रामकृष्ण हरी श्री स्वामी समर्थ मित्रांनो उठोनिया प्रातःकाळी प्रात काळी तुळस वंदावी माऊली तुळस संतांची सावली मुकुटे वाहिले विष्णूने तुळस असे ज्याच्या दारी लक्ष्मी वसे त्याच्या घरी येऊनी श्री हरी क्रीडा करी स्वानंदे तुलसी विना ज्याचे घर ते तव जाणावे अघोर तेथे वस्ती यमकिंकर आज्ञा आहे मनोली तुलसी वृंदावन ज्याचे घरी त्यासी प्रसन्न श्रीहरी तुलसी वृंदावना जे करी जन्म मरण त्यांना नाही नामा म्हणे तर याचा अर्थ असा होतो की ज्या घरामध्ये ज्यांच्या घराच्या अंगणामध्ये तुळस नाही तर ते घर अघोर मानलं जातं भयंकर मानलं जातं त्या घरामध्ये त्या ठिकाणी यमदूतांचे वास्तव्य असतं ते ईश्वराची आज्ञा म्हणून आणि ज्यांच्या घरामध्ये अंगणामध्ये तुळशी वृंदावन आहे तर त्यांच्यावर माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंची नेहमी कृपा असते ज्या घरामध्ये सकाळी तुळशीची पूजा होते तुळशीला प्रदक्षिणा घातल्या जातात तर त्या घरामध्ये कधीही धनाची कमी पडत नाही त्या कुटुंबावर घरावर नेहमी लक्ष्मी मातेचा कृपा आशीर्वाद असतो आणि त्या घराची नेहमी भरभराट झालेली दिसते तुळशी माता ही लक्ष्मी मातेचं स्वरूप असल्यामुळे असं म्हणतात की ज्यांच्या घरी असे तुळस त्यांच्या घरी लक्ष्मी पाणी भरी आणि म्हणूनच आपल्या सर्वांच्या अंगणामध्ये तुळस ही असायलाच हवी तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये तुळशीच्या एका काडीचे महत्त्व जाणून घेणार आहोत म्हणजेच आपल्या अंगणातील सुकलेली तुळस फेकून न देता तर त्या सुकलेल्या वाळलेल्या काडीचा आपण कशाप्रकारे उपाय करू शकतो जेणेकरून त्या तुळशी मातेचा आपल्यावर आपल्या कुटुंबावर सदैव नेहमी आशीर्वाद राहील आणि तिच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होती त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमी पडणार नाही आपल्या घराची भरभराट होईल आणि म्हणूनच आपल्या अंगणातील तुळस जर सुकली असेल तर ती फेकून न देता आपण त्याचा प्रभावी उपाय करायचा आहे जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आता पाहूया की हा तुळशीचा उपाय कसा करायचा आहे की तुळशीची वाळलेली काडी कुठे ठेवायची आहे हे जाणून घेऊ पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय तुळसी माता नक्की लिहा आपण आपल्या अंगणातील तुळशीला रोज जल अर्पण करतो रोज तिची पूजा करतो तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करतो परंतु आपण कितीही तिची काळजी घेतली तर कधीकधी आपल्या अंगणातील तुळस ही सुकून जाते किंवा कोरडी पडते अशावेळी आपण काय करावं हे आपल्याला समजत नाही तसं तर आपल्या अंगणामध्ये वाळलेली सुकलेली तुळस ठेवू नये असं म्हटलं जातं आणि म्हणूनच आपल्याला लगेचच ती तुळस तिथून काढायची आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला तुळशीचे नवीन रोप आणून लावायचे आहे आणि जर तुळस खालच्या बाजूने हिरवी असेल आणि जर वरच्यावरच्या तुळशीच्या काड्या सुकल्या असतील कोरड्या पडल्या असतील तर त्या आपल्याला सर्व काड्या एका बाजूला काढून घ्यायच्या आहेत आपण काहीही झाले तरी आपण तुळशीची वाळलेली तुळस काढून टाकायची नाही किंवा नदीमध्ये विसर्जित करायची नाही कारण तुळस ही लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे आता या तुळशीच्या वाळलेल्या काड्या आहेत तर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि नंतर या काड्या उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला या काड्यांची एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे तुम्हाला कशाप्रकारे शक्य होईल त्याप्रमाणे मग तुम्ही मिक्सरमध्ये देखील बारीक पावडर करून घेऊ शकता आणि त्यानंतर ती पावडर आपल्याला चाळून घ्यायची आहे आणि नंतर ही बारीक चाळून घेतलेली तुळशीची पावडर एका डब्बीमध्ये भरून ठेवायची आहे आणि सकाळी दररोज देवपूजा करत असताना भगवान श्रीहरी विष्णूंना त्याचबरोबर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये भगवान बाळकृष्णांची मूर्ती असतेच त्या बाळकृष्णांच्या मूर्तीला तुळशीच्या काड्यांची आपण जी पावडर करून घेतलेली आहे तर त्या पावडरचा टिळा हा भगवान श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला आणि बाळकृष्णाला आपल्याला दररोज देवपूजा करत असताना लावायचा आहे भगवान श्रीहरिविष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय आहे तुळशी माता ही भगवान श्रीहरी विष्णूंची पत्नी असल्यामुळे आपल्याला दररोज सकाळी देवपूजा करत असताना भगवान श्रीहरी विष्णूंना आणि बाळकृष्ण यांना तुळशीच्या पावडरचा टिळा लावायचा आहे जेणेकरून आपल्यावर आपल्या कुटुंबावर माता लक्ष्मीसह भगवान श्रीहरी विष्णूंचा देखील आशीर्वाद राहील आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या घराची भरभराट होईल आपले भगवंत आपल्या पूजेचा स्वीकार करतील आणि म्हणूनच आपल्याला अशा प्रकारे तुळशीचा टिळा त्यांना लावायचा आहे त्याचबरोबर आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना सकाळी आणि संध्याकाळी पूजा झाल्यानंतर त्या तुळशीच्या पावडरचा टिळा देखील तुम्ही लावू शकता यामुळे आपलं मन शांत राहतं किंवा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि आपला आत्मविश्वास देखील वाढीस लागतो आपलं मन एकाग्र होतं आपलं प्रत्येक कामामध्ये मन लागण्यास सुरुवात होते आणि तुमच्याकडे जी तुळस आहे ती जर खूप मोठी असेल आणि तिची पावडर जर जास्त झाली असेल आणि तुमच्या कुटुंबामध्ये काही व्यक्तींना शारीरिक जर समस्या असतील अडचणी असतील त्यांनी दररोज सकाळी त्या तुळशीच्या पावडरमध्ये मध मद मिक्स करून ग्रहण केलं तर त्यांना नक्कीच याचा फायदा होतो यामुळे आपल्याला शारीरिक आणि मानसिक कोणतीही समस्या असेल काहीही अडचणी असतील शरीराच्या कोणत्याही भागामध्ये काही भागा त्रास असेल तर ते सर्व काही त्या तुळशीची पावडर आपण ग्रहण केल्यामुळे निघून जातील त्याचबरोबर आपल्या घरामध्ये काही निगेटिव्हिटी किंवा जर कोणतीही नकारात्मकता असेल तर ती दूर होण्यास मदत होणार आहे तर असा हा आपल्याला तुळशीच्या काड्यांचा उपाय करायचा आहे त्याचबरोबर जर तुमच्या कुटुंबावर सतत काही विघ्न अडचणी बाधा येत असतील तर तुम्ही सकाळी स्नान करता त्यावेळी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही तुळशीच्या वाळलेल्या काड्या टाकू शकता किंवा पावडर टाकू शकता त्यासोबतच तुळशीची चार पाने देखील तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकू शकता आणि त्या पाण्याने तुम्ही स्नान करायचं आहे त्यामुळे तुमच्यामध्ये तुमच्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी पसरलेली आहे तर ती दूर होईल त्याचबरोबर जर एखाद्याने काही कर्णीबदा केली असेल किंवा घरामध्ये नकारात्मकता पसरलेली आहे असे वाटत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे किंवा स्वच्छ पाणी घ्यायचं आहे त्या पाण्यामध्ये दोन ते तीन तुळशीच्या काड्या आणि दोन ते तीन तुळशीची पाने टाकायची आहे आणि हे रात्रभर पाणी असंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपली सकाळी देवपूजा झाल्यानंतर किंवा संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला आपण हे पाणी तयार केलेलं आहे तर ते पाणी आपल्याला आपल्या अपले संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे आपल्या घरामध्ये कोणताही कोपरा रिकामा राहणार नाही अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण घरामध्ये हे पाणी शिंपडायचं आहे असे केल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक शक्ती आहे तर ती निघून जाणार आहे आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहे त्याचबरोबर आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती दीर्घकाळ आजारी असेल किंवा सतत आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीने देखील रोज संध्याकाळी झोपताना तुळशीची चार पाने आणि तुळशीच्या दोन ते तीन वाळलेल्या काड्या एका ग्लासभर पाण्यात टाकून ठेवायच्या आहेत आणि दररोज सकाळी उपाशीपोटी हे पाणी प्यायचे आहे त्यामुळे देखील तुमच्या आरोग्यामध्ये सुधारणा होणार आहे तुमचे जे काही शारीरिक आजार आहेत तर त्यामुळे दूर होण्यास मदत होणार आहे त्याचबरोबर तुम्ही खूप मेहनत करत असता प्रयत्न करत असता तरी देखील तुमच्या नोकरीमध्ये व्यवसायामध्ये सतत अडचणी येत असतील प्रगती होत नाही किंवा काही ना काही कारणांमुळे आपल्या कुटुंबावर सतत अडचणी विघ्न येत असतील तर आपल्याला तुळशीची तीन ते चार पानं घ्यायची आहेत तुळशीच्या काड्या घ्यायच्या आहेत आणि तीन दिवस तुम्हाला हे पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे त्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी पूजेनंतर आपण ऑफिसमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही हे पाणी शिंपडू शकता त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल तर घराच्या कोपऱ्यात तुम्हाला तुळशीचे रोप लावायचे आहे आणि तुळशीच्या रोपाला नियमित पाणी द्यायचं आहे तुळशीला आपल्याला नेहमी तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे जर तुमच्या मुलीचा विवाह जमत नसेल तर तुमच्या मुलीला नियमित तुळशीला पाणी अर्पण करायला सांगायचं आहे तुळशीला जर जल अर्पण केल्यानंतर तुमच्या मनातील इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आहेत त्याचबरोबर घरामध्ये कुटुंबामध्ये व्यवसायामध्ये जर काही विघ्न अडचणी येत असतील तर शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार असल्यामुळे तुम्हाला शुक्रवारी माता लक्ष्मीला मंजिरीसह तुळशी अर्पण करायची आहे आणि शुक्रवारी माता लक्ष्मीला पांढरी मिठाई नैवेद्य स्वरूपात अर्पण करायची आहे त्याचबरोबर माता लक्ष्मीला अर्पण केलेली मिठाई घरातील कुटुंबातील व्यक्तींनी प्रसाद स्वरूपात खायची आहे त्याचबरोबर माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर आपल्या कुटुंबावर सदैव राहण्यासाठी आणि आपल्या कोणत्याही कामात विघ्न अडचणी येऊ नये आणि आपलं घर धनधान्याने भरावे यासाठी लाल रंगाचे वस्त्र घ्या हा उपाय तुम्ही कधीही मंगळवारी किंवा शुक्रवारी करू शकता कारण दोन्ही वार हे माता लक्ष्मीचे वार आहेत आणि त्या दिवशी तुम्हाला लाल रंगाच्या वस्त्रावरती तुळशीचे चार ते पाच काड्या ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला हे त्या माता लक्ष्मीसमोर ठेवून याची विधिवत पूजा करायची आहे त्याचबरोबर या तुळशींच्या काड्यांसोबत दोन अखंड लवंग देखील ठेवायचे आहेत आणि त्यानंतर याची विधिवत पूजा करायची आहे धूप दीप दाखवायचे आहे हळदी कुंकू अक्षता वाहायची आहे आणि त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम स्तोत्राचं पठन करायचं आहे आणि माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरातील विघ्न दूर व्हावी आपल्या घराची भरभराट व्हावी यासाठी प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर याची पोटली बनवून तुम्ही ती तुमच्या पैशाच्या ठिकाणी ठेवू शकता किंवा तुमच्या व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये देखील ठेवू शकता तुमच्या पर्समध्ये पॉकेटमध्ये देखील तुम्ही ही पोटली ठेवू शकता त्याचबरोबर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात ज्या तुळशीच्या वाळलेल्या काड्या टाकलेल्या आहेत त्या आंघोळीनंतर तुम्ही एका झाडाच्या कुंडीत टाकू शकता किंवा त्या काड्या साठवून तुम्ही नदीमध्ये देखील विसर्जित करू शकता कारण तुळशी माता लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे त्यामुळे त्या काड्या तुम्हाला इकडे तिकडे कुठेही फेकून न देता योग्य दे धन त्या ठिकाणी विसर्जित करायचे आहेत त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये धन धान्याचा साठा असतो त्यामध्ये दे देखील तुम्ही या तुळशीच्या वाळलेल्या काड्या ठेवू शकता तुम्हाला आयुष्यभर धन आणि धान्याची कधीही कमतरता भासणार नाही अशा प्रकारे तुम्हाला या वाळलेल्या तुळशीच्या काड्यांचा उपयोग करून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद मिळवायचं आहे आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्यामध्ये वाढ करायची आहे तसेच तुळशीच्या वाळलेल्या काड्यांची पावडर नेहमी तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता जेणेकरून तुमच्यावर तुमच्या कुटुंबावर माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद कायम राहील जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ राम कृष्ण हरी जय श्री राम जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी